Karkamb मधील शेततळ्यात बुडून तीन लहान बालकांचा दुर्दैवी मृत्यू. Karkamb प्रतिनिधी. Karkamb ता पंढरपूर येथील मोडनिंब रोडलगत असलेल्या परदेशी यांच्या शेतीच्या पाण्याच्या टँकमध्ये होऊन तीन शाळकरी मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक तेरा रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दि तेरा रोजी Karkamb शहरालगत असलेल्या मोडनिंब रोडवरील परदेशी यांच्या शेतात असलेल्या पाण्याच्या टँकमध्ये तीन लहान मुले पडल्याची घटना Karkamb व परिसरात वाऱ्यासारखी पसरली होती. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ सदर ठिकाणी Karkamb पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी Karkamb पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी धाव घेऊन या तलावातून मनोज अंकुश पवार वय अकरा वर्षे, गणेश नितीन मुरकुटे वय सात वर्षे, हर्षवर्धन नितीन मुरकुटे वय नऊ वर्षे या शाळकरी मुलांना बाहेर काढून Karkamb येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या दुर्दैवी घटनेमुळे Karkamb व परिसरात शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच Karkamb येथील ग्रामीण रुग्णालयात पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांनी घटनास्थळी भेट दिली.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.